Habibi, welcome to Thailand. थांबा जरा टोपी. हा, ओके, ऑल ओके गाईज.
अरे बहुत बढ़िया, सर से पाँव तक तारीफ ही तारीफ है.
रामकृष्ण हरी.
भाई साहब ट्रेडिशनल ड्रेस पहन के ऐसे लग रहे हैं जैसे पूरा भारतीय आ गया है हमारा.
कसलं पळवालाय, दोनशेच्या स्पीडनी पळवालाय, दोनशेच्या. धीरे चला भाई, धीरे चला भाई. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आता आपण सध्याला आहे थायलंडमध्ये आणि मी वेअर केलाय आपलं Maharashtrian outfit. कसं दिसायला कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. भाई, मी लय कम्फर्टेबल आहे, खरंच सांगतो, मी लय कम्फर्टेबल आहे. हे घातलोय आणि एकदम एवढं कम्फर्टेबल वाटतंय ना, जेवढं जीन पॅन्ट घातल्यानंतर ना कम्फर्टेबल वाटत नाही ना, तितकंच कम्फर्टेबल मला ह्याच्यात वाटतंय. अं, खाली लुंगी घातलाय आणि भाई कोल्हापुरी, भाई कोल्हापुरीला विसरायचं नाही. कोल्हापुरी घातल्याशिवाय Maharashtrian outfit पूर्ण वाटतच नाही. Let's go. हे मागड बघू शकता, हे आपलं हॉटेल आहे आणि हॉटेलच्या खाली असलेले कार चेक करा. वा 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 वा, एक नंबर हा. फरारी. अबे अनपड, वो फरारी नाही, पॉर्शे पॉर्शे. ही कुठल्या माहित नाही. मर्सिडीज. आयुष्यपत, असले भारी भारी कार आहेत ना ना. आणि इथले फक्त टॅक्सी चेक करा. हे हे समोर आहे बघा, हे टॅक्सी आहेत इथले टॅक्सी. अरे असले भारी टॅक्सी असतात का, एवढ्या भारी आयला. आपल्या इथं घेऊन फिरलं तर काय भाई, एकदम श्रीमंत माणूस आलाय का असं वाटेल. आणि इथं टॅक्सी बनवलेत त्या गाडीला. गायच कार आली आपली. हे बघा, हे कार ड्रायव्हर आणि एवढी मोठी कार आली. आयुष्यपत, कसले कार आली आहे भाई, घ्यायला हो. आता आपण कार मध्ये बसलाय आणि कोरल आयलंडला चाललोय. हे समोर तुम्ही कार चेक करा. एक नंबर कार आहे, एक नंबर होईल. स्पीड बोटनी जाणार आहे आपण कोरल आयलंडला, स्पीड बोटनी. Come in, come in, come this way. Okay. हे काय दोरा बांधायला, देवाचा दोरा वाटालाय. बाई राखी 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 बांधली. अरे दीदी, माय दीदी, सिस्टर, राखी बांधल्या.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भावा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
करा कष्ट व्हा नष्ट.
अभिमान वाटतो आम्हाला तुमच्या सारख्यांकडे बघून.
अरे thank you so much, thank you.
खूप खूप छान.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. आई ग, काय भाई, आपले आपले माणसं भेटलेत, आपले माणसं, मराठी माणसं.
अ, कसलं पळवालाय, दोनशेच्या स्पीडनी पळवालाय, दोनशेच्या. एवढा फास्ट असतंय का कुठं समुद्रात ते पण? ए, दोनशे दो सौ के स्पीड से भगा रहा है पाजी. ये गिरा दे, ये गिरा देगा अपने को बीच में. अरे धीरे चला भाई, धीरे चला भाई. अरे मेरे को अभी बहुत घूमना है. पाजी, कैसा लग रहा है आउटफिट?
एंडलेस एंडलेस, बहुत बढ़िया भाई.
बहुत.
भाई साहब ट्रेडिशनल ड्रेस पहन के ऐसे लग रहे हैं जैसे पूरा भारतीय आ गया है हमारा.
आता ना वॉटर स्पोर्ट्सला थांबला, इथं फुल लुटा मारी आहे. अं, दहा हजार बारा हजार म्हण वॉटर स्पोर्ट्स म्हणजे त्यामध्ये scuba diving, parasailing, banana ride, bumper ride दहा हजार रुपये. आपल्या महाराष्ट्रीयनला लुटायला, आपल्याला काय माहितच नाही काय, सगळं माहित आहे भाई. दहा हजार रुपये म्हण, अं, तीन हजार का चार हजार बाद दहा हजार रुपये होते इंडियन करन्सी मध्ये. अं, भाई एवढं चार्जेस आणि वॉटर स्पोर्ट्सला आपल्या मालवणमध्ये या भाई, मालवण गोवामध्ये दोन हजार दीड हजार रुपये मध्ये होते scuba diving, parasailing, banana ride, bumper ride, हे सगळं काय दोन ते तीन हजार मध्ये होतंय गोवा अजून मालवणमध्ये. आणि इथं दहा हजार रुपये घ्यायला कोण करताय भाई दहा हजार रुपये घालून? त्याच्या दहा हजार रुपये मध्ये अजून एक ट्रिप होत्या भाई. ही काय इथं आल्यानंतर ना मला तर वाटतंय वेस्ट ऑफ मनी आहे. अं, तर कडाय करायचं असेल तर तुमची इच्छा, पण माझं ओपिनियन आहे की वेस्ट ऑफ मनी आहे. दहा हजार रुपये काही चेष्टा नाही आहे. दहा हजार रुपयामध्ये आपण सेकंड ट्रिप करू शकतो थायलंडवरनं घरी गेल्यानंतर ना.
एक नंबर आपला मराठमोळा लुक केलास, खरंच लय लय भारी दिसत.
काय भारी दिसतंय म्हणे.
आनंद वाटला आम्हाला, तू अशी ड्रेसिंग केलीस, फार फार बरं वाटलं.
कुठून आहेस?
त्या थायलंड मधून मला वाटतं तुझी एकट्याची ड्रेसिंग इथं अशी आहे. आम्ही मुंबईवरून उरणमधून आहोत. सिरियस.
थायलंडमध्ये थायलंडमध्ये फक्त एकट्याची ड्रेसिंग सगळ्यात वेगळी आहे, सगळ्यात वेगळी. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
हा, कसं दिसतोय?
अरे झकास एकदम.
कसं दिसतोय सर?
एकदम छान, एकदम छान.
पटाईमध्ये महाराष्ट्र आलाय.
एकदम वारकऱ्यांसारखे दिसतंय.
वारकरीच असतील ते.
खूप छान वाटतंय मुंबईकरांना भेटून आपल्याला थायलंडमध्ये. हाय ताई, हाय ताई.
मला बरं वाटलं उलट वारकरी थायलंडमध्ये दिसतायत म्हटल्यावर की आम्ही धावत आलो, अरे कोण आहेत कोण आहेत.
खास मला भेटण्यासाठी हे सगळेजण मला धावत आलेत, खूप लांबनं मला पाहिले, अजून धावत आलेत आणि मला फक्त भेटण्यासाठी. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, शिवाजी महाराज की जय. Thank you भाई. आई शपथ, हे सगळेजण ना लांबून मला पाहून, मी धोती घातल्या म्हणून लांबून पाहायला आलेत, मला भेटायला आलेत. म्हणजे म्हणतात की वारकरी मला थायलंडमध्ये भेटले, खूप छान वाटतंय. अरे यार, इतनी खुशी, आई शपथ, लय भारी वाटतंय.
पंडित जी, बहुत अच्छा लगा आपको धोती कुर्ते में देख.
ये Maharashtrian outfit है.
अरे वाह यार, एक टोपी भी के साथ फोटो खिंचा लो पंडित जी.
हाँ, ओके, चलो ओके, चलो. अच्छा दिख रहा हूँ ना? क्या दिख रहे हैं वही, कसले दिसाले ते.
टोपी ने तो कयामत डाल दी.
क्या दिख रहे तुम? गोल गोल घुमाता रुको. अररररर.
बहुत सही दिख रहे हो. ये डालना, आप रोज डालना, बहुत सही दिख रहे हो, सच ना भाई?
यार, ये पार्थ भाई ना अल्टीमेट बंदा है यार. यहाँ देख के इस पहनावे में ना मजा आ गया मुझे.
मजा आ गया.
अरे, यहाँ हिंदुस्तान की शान बढ़ा दिया आपने पार्थ भाई.
राजस्थान, पंजाब इकडचेच लोक जास्त भरले तिथं आणि एवढं भारी लोक आहेत ना, हे समोरून येऊन थांबतात, बोलतात मला आणि अप्रिशिएट करतात की छान दिसतंय, टोपी दाखव. हे कधी टोपी घातलेले नसतात ते, त्यामुळे टोपी घालतात, फोटो काढतात त्या टोपीसोबत. थायलंडमध्ये Maharashtrian outfit घातल्यानंतर ना लोकांनी जे मला प्रेम दाखवलंय ना, ते बघून खरोखरच खूपच सुंदर वाटलं. आता हे झालं डे वन. डे टू मध्ये मी घालणार आहे गुजराती आणि डे थ्री मध्ये साऊथ इंडियन. तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Maharashtrian outfit हे थायलंडमध्ये बघून तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि देसी वाईब्स इन थायलंड याचे पुढचे पार्ट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शुक्रिया, शुक्रिया, thank you. ठीक है भाई, शुक्रिया, बाय बाय.